शाळा मलठण येथील आम्ही सातवीच्या विद्यार्थिनी आज तुमच्यासमोर करत आहोत एक सादर करत आहोत एक सुंदर नाटिका. त्या नाटिकेचा विषय मी सांगण्याऐवजी तुम्हाला ते नाटिका पाहिल्यावरती आपोआप समजेल. आई, आई, मला जगायचंय ग आई, मला जगायचंय. मला मला हे सुंदर जग पाहायचंय ग. मला मारू नको ग, मला मारू नको. आई, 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 अगं मी बोलतेय, तुझी परी. परीच म्हणतेस ना तू मला? मग मी तुला आई तरी कसं ग समजू? अगं कोणी कुणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे रुढाळू बंद असतात ग. आपले आहेत का ग असे रुढाळू बंद, ज्याने आपण भेटलोही आणि दुरालोही? सांग ना ग आई, सांग ना. असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून. सांग ना ग आई, सांग ना. बाबा, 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 तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी पाहायला? पोरी लाडक्याच असतात ना हो बाबांच्या. सांगा ना हो बाबा, सांगा ना. बाबा, तुम्ही आईला का हो काल दवाखान्यात घेऊन गेला होता? तिथे किती मोठमोठ्या मशीन्स होत्या आणि त्यात मी छान दिसत होते ना बाबा? सांगा ना हो बाबा, सांगा ना. आजी, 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 तू का गं दिलंस ते आईला औषध? किती कडू होतं ग ते. असं देत नको जाऊ ग, मला त्रास होत होता. जीव गुदमरून येत होता ग माझा, जीव गुदमरून येत होता. आजी, तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना? मग माझं स्वागत तू नाही करणार तर आणखी कोण करणार? सांग ना ग आजी, सांग ना. आई, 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 तू का ग घेतलंस ते औषध? किती कडू होतं ग ते. असं घेत नको जाऊ ग, मला त्रास होत होता. जीव गुदमरून येत होता ग माझा, जीव गुदमरून येत होता. अगं जन्माला घालून तर बघ एकदा, तुझेच रूप तू पाहशील माझ्यातून एकदा. मी कुणाची मुलगी तर कुणाची बहीण, कुणाची पत्नी तर कुणाची आई. मग मला गर्भात मारण्याची का ग तुला घाई, का ग तुला घाई? सांग ना ग आई, सांग ना.
आई, आई, खर्चाचं म्हणशील, खर्चाचं म्हणशील तर मी अजिबात त्रास देणार नाही ग, कधीच नाही. मला नवीन कपडे नको ग, कपडे नको. मी ताईचे जुने कपडे घालेन, शाळेत जाईल, ताईचे जुने दप्तर वापरेन, शिकून खूप मोठी होईल आणि माझ्या माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना थोडा सुद्धा त्रास होऊ देणार नाही ग, बाबांना थोडा सुद्धा त्रास होऊ देणार नाही. आई, आता तूच सांग, उद्या तू मला काढून टाकायला दवाखान्यात जाणार आहेस ना? याचं दुःख मानू की तूच काही क्षण माझ्या समोर आहेस याचा आनंद मानू? सांग ना ग आई, सांग ना. नुसती स्त्री भ्रूण हत्या थांबवून होणार तरी काय? आज आज मुलीच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या झोपलेल्या मनातील माझ्या अस्तित्वाला आणि रेणुकेला सुद्धा मला विचारायचं आहे की आजपर्यंत आपण खूप नटलो, यात आपण समाधानी आहोत का? नाही ना? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूयात हे अत्याचारी मनगटे आणि हे रक्ताने भरलेले हात. काढून टाकूयात हे अंगावरील बंधनाचा साज. आता रडायचं नाही तर लढायचं, आता रडायचं नाही तर लढायचं. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस, पेटूनच रडू नकोस, पेटूनच रडू नकोस. या जमान्यात, अरे या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यात दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही. वाचवायला कोणता कृष्ण येईल याची सुद्धा हमी नाही, वाचवायला कोणता कृष्ण येईल याची सुद्धा हमी नाही. अरे बांगड्या घातल्या माणुसकीने मदतीसाठी तू ओरडू नकोस, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने मदतीसाठी तू ओरडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. अशा वेळी मला म्हणावंसं वाटतं, 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग, मुलगी म्हणून नाक मुरडतील ग. मुलगी म्हणून सारे नाक मुरडतील ग. माझ्या चिमुकल कानाला, माझ्या चिमुकल कानाला, तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती विजवू आई. धन्यवाद.